नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन जी आर आले आहेत. आपल्या शेतकरी बांधवांना अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण जी कृषी पशुवर्धन दुग्धव्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अंतर्गत नवीन जी आर आले आहेत, त्यामध्ये रब्बी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस साठी जो काही पीक विमा आहे हप्त्यापोटी रक्कम असणार आहे व जे उर्वरित शेतकरी हिस्सा विमा आहे या संदर्भात नवीन तीन जी आर आले आहेत. याबाबत आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. तर शासन निर्णय काय असणार आहे तुम्ही पाहू शकता. जो पहिला शासन निर्णय आलेला आहे सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम्ही पाहू शकता. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामा दोन हजार पंचवीस करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम जे एक हजार पाचशे तीस कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार संबंधित विमा कंपन्यांना अदा करण्यासाठी योजनेच्या बँक खात्यामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत हा शासन निर्णय असणार आहे व शासन निर्णय संपूर्ण दिले आहे, प्रस्तावना मांडली आहे. दुसरा जो जी आर आहे तो आहे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रबी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस साठी उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी जी रक्कम दोनशे सात कोटी इतकी रक्कम योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना वितरित करण्याबाबत, म्हणजे इथे जास्त मोठी रक्कम आहे, तुम्ही बघू शकता सर्वसमावेशक पीक विमा योजनेसाठी असणार आहे. मी इथे पूर्णपणे रकमेचा अनुदानाची जी मागणी केली होती याबद्दल सुद्धा मागणी सरकारने इथे विशेष माहिती दिली आहे. तर इथे भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी त्यानुसार जी केलेली शिफार आहे शिफारस आहे यांचा विचार करता सर्वसमावेशक पीक विमा योजनेत अंतर्गत रब्बी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस मधील उर्वरित राज्य हिस्सा पीक विमा हप्ता अनुदानाची जी रक्कम आहे भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आली आहे. तर कंपनीचं नाव काय आहे? भारतीय कृषी विमा, त्यानंतर इथे Cholamandalam M S K, H D F C Ergo, त्यानंतर I C I C आहे, ओरिएंटल आहे, रिलायन्स आहे, M B I United in India, Universal Sompo हे अशा कंपनीचे नावं आहेत. त्यानंतर जो तिसरा जी आर आहे तो आहे सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगामा दोन हजार चोवीस पंचवीस साठी उर्वरित राज्य हिस्सा विमा जे काही हप्ता आहे या योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांच्या वितरित करण्याबाबत हा तिसरा जी आर आहे. तर अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण हा शासन निर्णय आजच आलेला आहे. जो पर तिन्ही शासन निर्णय आहे सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामा दोन हजार पंचवीस करिता अग्रिम राज्य हिस्सा पीक विमा हप्त्यापोटी रक्कम जे एक हजार पाचशे तीस कोटी इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार संबंधित विमा कंपन्यात अदा करण्याची जी नवीन जी आर आला आहे. त्यानंतर हा एक नवीन जी आर आला आहे, ते आजच सर्व जी आर इथे आलेला आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे शेतकरी बांधवांना, आता तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. आता नवीन जी आर सुद्धा आले आहेत व तुमचे जे पैसे आहेत, जे पीक विमे आहे ते वितरित करण्याबाबत हा जी आर असणार आहे. त्यामुळे नक्कीच हे आनंदाची बातमी आहे. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.